सांगलीत स्वातंत्र्य दिन आणि 18 ऑगस्ट रोजी कैलासवासी श्रीमंती शामराव गायकवाड यांच्या 27व्या पुण्यतिथीनिमित्त श्यामश्री मॅटर्निटी अँड सर्जिकल हॉस्पिटलमध्ये सवलतीच्या दरात उपचार सुविधा शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे. यामध्ये पिशवी काढणे 22,000 औषध व भुलीसह, सीझर 22,000 यामध्ये औषध व भुलीसह, नॉर्मल डिलिव्हरी 10,000 औषध व भुलीसह, कुटुंब नियोजन 10,000मध्ये औषध व भुलीसह करण्यात येणार आहे. याचा गरजू महिलांनी लाभ घ्यावा. नाव नोंदणी सुरू आहे. शिबिराचे आयोजन 18 ऑगस्ट रोजी Shyamshri maternity and surgical hospital, Ved diagnostic सेंटरसमोर, सांगली या ठिकाणी होणार आहे.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त व 18 ऑगस्ट आमच्या आई कैलासवासी श्रीमती शामराव गायकवाड यांच्या 27व्या पुण्यतिथीनिमित्त आमच्या हॉस्पिटलमध्ये सवलतीत उपचार सुविधा शिबिर ठेवलेले आहे. त्यामध्ये पिशवी काढणे, सीझर हे 22,000मध्ये औषध व भुलीसह व नॉर्मल डिलिव्हरी, कुटुंब नियोजन 10,000मध्ये औषध व भुलीसह करण्यात येणार आहे. याचा गरजू महिलांनी लाभ घ्यावा. हे शिबिर 18 ऑगस्ट रोजी श्यामश्री मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल, वेद डायग्नॉस्टिक सेंटरसमोर होणार आहे. नाव नोंदणी सुरू आहे तथा लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. संपर्क 8149822650.